चिमुकल्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय कोणता, हा निर्णय कशामुळे घेण्यात आला, याचे परिणाम चांगले होतील की वाईट, आणि चिमुकल्यांसाठी म्हणजे हा निर्णय कशासाठी महत्त्वाचा आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याची वेळ सकाळी 9 किंवा 9 नंतर ठेवावी असे आदेश शालेय शिक्षण विभागाने गुरुवारी काढले. हा आदेश 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून लागू होईल. हा निर्णय सरकारी, अनुदानित, खाजगी अशा सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी लागू राहील. शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयांच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाहीत याची दक्षता घेणे आवश्यक असून शाळांच्या वेळेत बदल करताना 2 सत्रांमध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा विचार करावा अशी सूचनाही करण्यात आली आहे. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळांची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल त्यांच्या अडचणी प्रकरण परत्वे संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन देऊन सोडवावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांच्याशी संपर्क साधून प्रकरण परत्वे मार्गदर्शन घेऊन कार्यवाही करावी असे या विभागाने स्पष्ट केले आहे. आता हा निर्णय का घेण्यात आला? विविध कारणांमुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात आणि रात्रीची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसाळलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतो, ज्याचा परिणाम अध्ययनावर होतो आणि ते चांगल्या प्रकारे शिकवू शकत नाहीत आणि त्यांचा विकास घडवून आणू शकत नाहीत. त्यामुळे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री काय म्हणाले? पूर्ण अभ्यासाअंती तसेच तज्ज्ञांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला असून यामुळे विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होईल आणि ते उत्साही वातावरणात शिक्षण घेऊ शकतील असे दीपक केसरकर म्हणाले. शालेय शिक्षण विभागाने अत्यंत योग्य निर्णय घेतला आहे, पण केवळ एवढ्याने होणार नाही. मुलांचे मानसिक आरोग्य चांगले करायचे असेल तर मोबाईलच्या वापराविरुद्ध व्यापक चळवळ व्हायला हवी असे डॉक्टर हरीश शेट्टी, बाल मनोविकार तज्ज्ञ, मुंबई यांनी सांगितले.
संस्थाचालकांची संघटना या निर्णयाचे स्वागत करत आहे. मुलांच्या आरोग्याचा विचार करून घेतलेला हा निर्णय योग्य आहे. संस्थाचालकांनी सकाळची शाळा दुपारी करावी व दुपारची शाळा सकाळी करावी. डॉक्टर संजय तायडे पाटील, संस्थापक अध्यक्ष, मेस्ता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.